नमस्कार. तर ज्या महिलांना लाडकी बहीण योजनेचा लाभ इथं मिळत नाही, त्यानंतर फॉर्म भरता वेळेस त्यांचं वय इथं भरत नव्हतं, पण आता त्यांना त्यांचं एकवीस वर्ष पूर्ण झालेलं आहे, तर त्यांनी आता फॉर्म कशा पद्धतीने नवीन फॉर्म इथं भरायचा आहे या संदर्भात आजच्या व्हिडिओमध्ये माहिती पाहणार आहे. तर व्हिडिओला स्किप न करता शेवटपर्यंत बघा. तर आता भरपूर महिला इथे फॉर्म भरायचे राहिलेले आहेत, तर त्यांचं पहिले जे फॉर्म भरता वेळेचं वय इथं भरत नव्हतं, परंतु आता सर्व महिलांचं वय इथं भरत आहे. तर अशा महिलांनी फॉर्म आता कशा पद्धतीने भरायचं आहे, त्यानंतर आता जे काही मंत्रिमंडळामध्ये बैठक जे काही निर्णय इथं घेण्यात येत आहे, जे की लाडकी बहीण योजनेचे नवीन फॉर्म म्हणजे ज्या महिला राहिलेल्या आहेत ज्यांचं वय पूर्ण नव्हतं तर आता कंप्लीट झालेलं आहे. त्याचप्रमाणे आधी जे फॉर्म इथं भरलेले होते महिलांचे ते पाच लाखांनी फॉर्म इथं रिजेक्ट करण्यात आलेले आहे. त्यानंतर त्याचा आकडा आता पाच लाखावरून नऊ लाखावर इथं जाणार आहे. तर ज्यांनी चुकीच्या पद्धतीने फॉर्म भरलेले आहेत त्याचप्रमाणे त्यांचे फॉर्म इथं रद्द करण्यात आलेले आहेत. तर अशा महिलांचे जे काही पैसे आहेत ते सुद्धा बंद झालेले आहेत. तर जूनचा हप्ता सर्व महिलांच्या खात्यात इथं जमा केलेला आहे. त्याचप्रमाणे जुलै आणि ऑगस्टचा हप्ता या तारखेला जमा होईल, जे की तीन हजार रुपये आहे. तर ते जर व्हिडिओ तुम्ही बघितलेला नसेल तर लवकरात लवकर बघून घ्या. जुलै आणि ऑगस्टचा हप्ता एकत्रच म्हणजे तीन हजार रुपये तुमच्या खात्यामध्ये जमा होईल. यावरती डिटेलमध्ये व्हिडिओज आणि सर्व अपडेट्स तुम्हाला आपल्या future information tech YouTube channel बघायला मिळतील. तर आता जे काही लाडकी बहीण योजनेचे नवीन फॉर्म आहे त्या संदर्भात तर मंत्रिमंडळामध्ये जे काही बैठकीमध्ये हा निर्णय इथे घेण्यात येणार आहे की पुन्हा ॲप्लिकेशन एकदा सुरू होईल, त्यानंतर किंवा पोर्टलद्वारे तुम्हाला तुमचे फॉर्म इथं भरावे लागणार किंवा अंगणवाडी सेविकेच्या माध्यमातून तुम्ही हा जो फॉर्म आहे तुमचा ते फॉर्म इथं तुम्ही भरू शकता. तर त्यासाठी आता आवश्यक कागदपत्रे यामध्ये कोणकोणते राहणार आहे, जे की पहिलेच फॉर्म भरता वेळी जे की बरेच जणांनी चुकीच्या पद्धतीने इथं फॉर्म भरलेले आहे, तर कोणी कोणी चुकीच्या पद्धतीने डॉक्युमेंट्स इथं अपलोड केलेले आहे, तर अशांची छाननी आता सुरू झालेली आहे. जे की पाच लाख फॉर्म इथं आता रिजेक्ट केलेले आहे, त्याहून पाच लाखाहून ते आकडा आता नऊ लाखावर जाणार आहे, जे की इथं सांगण्यात आलेल्याप्रमाणे. तर आता जर तुम्हाला लाडकी बहीण योजनेचे फॉर्म भरलेला असेल, तुम्ही <clears throat> तुम्ही जर फॉर्म भरलेला असेल परंतु तुम्हाला अधिकही लाडकी बहीण योजनेचा एकही इन्स्टॉलमेंट जर मिळालेला नसेल तर तुम्ही सर्वप्रथम ही तीन गोष्टी करायच्या. सर्वप्रथम तुम्ही तुमच्या बँकमध्ये जाऊन तुमच्या बँकेचं पासबुक ॲक्टिव्ह आहे की नाही चेक करून घ्या. ॲक्टिव्ह जर असेल तर ते त्याला बँक पासबुकला डी बी टी लिंक आहे की नाही ते चेक करून घ्या. तर ही पहिली गोष्ट झालेली आहे. दुसरी गोष्ट म्हणजे तुम्ही नारी शक्ती दूत ॲप्लिकेशनच्या माध्यमातून फॉर्म भरलेला असेल तर तिथं तुम्ही चेक करा की तुमचा फॉर्म पेंडिंगच आहे. तर बऱ्याच जणांचे गैरसमज झालेले आहे की तुम्ही फॉर्म भरता वेळेस जे की मेसेज येत होता पण तेच तुम्ही फॉर्म अप्रूव्हल म्हणून समजून घेतला, तर ते चेक करून घ्या की तुम्ही तुमचा फॉर्म इथं अप्रूव्हल झाला की नाही. त्यानंतर फॉर्म जर अप्रूव्हल जर झालेला असेल, तिसरी गोष्ट म्हणजे तर तुमचा फॉर्म इथं रिटर्न आला का, म्हणजे रिअप्लायसाठी आला का. बरेच जणांचे फॉर्म इथं मी पुन्हा री रिअप्लाय केलेला आहे, म्हणजे बरेच जणांचे डॉक्युमेंट्समध्ये काही त्रुटी होती व त्यांच्या आधारनुसार नाव टाकायचं होतं, तर बरेच जणांची इथं डॉक्युमेंट्स इथं रिटर्नसुद्धा आलेले होते. तर अशाने डिटेलमध्ये चेक करून घ्या. तर त्याबद्दल जर काही माहिती पाहिजे असेल तर तुम्हाला तर लाडकी बहीण योजनेच्या ऑफिशियल पेजवरती जाऊन तुम्ही चेक करू शकता. त्याची लिंक आपल्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये मिळून जाईल. तर जे की तुम्ही मोबाईल नंबर दिला होता फॉर्म भरता वेळेस ते मोबाईल नंबर टाका. पासवर्डच्या जागी फॉरगेट पासवर्ड करून तुम्ही पासवर्ड जर लक्षात नसेल तर तिथून तुम्ही तुमचा मोबाईल नंबर टाका, पासवर्ड येऊन जाईल. पासवर्ड टाकून लॉग इन करून चेक करून घ्या की तुम्ही तुमचा फॉर्म इथं अप्रूव्हल झाला की नाही झाला. तर अशा काही टिप्स अँड ट्रिक्स चेक करण्यासाठी आहे. जसे की लाडकी बहीण योजनेचे फॉर्म सुरू होतील तर सर्वात पहिले अपडेट्स आपल्या Future Information Tech YouTube चॅनलला तुम्हाला बघायला मिळेल. तर अशाच अपडेट्ससाठी आणि नवीन व्हिडिओसाठी आपल्या Future Information Tech YouTube चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. Thank you.